तुम्ही असं बोलताना म्हणालात की ही एक संरचनात्मक बेरोजगारी तयार झालेली आहे, असा तुम्ही शब्द वापरला. पण देशात अंबानी, अडाणी सारखी माणसं एक देशामध्ये प्रचंड भांडवल ओतत आहेत. सोबतीला एक जागतिक भांडवल पण या देशामध्ये आलेलं आहे, नवं तंत्रज्ञान पण आलेलं आहे. असं असताना तुम्हाला या देशामध्ये म्हणजे ही स्ट्रक्चरल बेरोजगारी किंवा रोजगार वाढणार नाही असं का वाटतं आहे तुम्हाला?
त्याचं एक आपण थोडं अर्थशास्त्रीय कारण बघितलं तर युनायटेड नेशननी वगैरे जे तीस वर्षापूर्वीच एक शब्दप्रयोग वापरला होता, जॉबलेस ग्रोथ.
हम्म.
म्हणजे ग्रोथ आहे अर्थव्यवस्थेमध्ये, वाढ तर आहे, बट it is jobless. आता हे काही कुठल्या क्रांतिकारकांनी किंवा सरकारी विरोधी लोकांनी म्हटलेलं नाही आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या सर्वमान्य संस्थेने वापरलेला हा शब्द आहे आणि तो जागतिक पातळीवर आता सार्वत्रिक झालेला आहे.
हम्म.
म्हणजे विकास होतोय का नाही, प्रचंड विकास होतोय. उत्पादन होतोय की नाही, प्रचंड उत्पादन होतंय. भांडवलाची निर्मिती प्रचंड होती आहे, प्रचंड सोनं नाणं आणि शेअर मार्केटमध्ये प्रचंड आपल्याला स्पेक्युलेशन आणि ज्याला आपण म्हणू की किमती वर जाताना दिसत आहेत. पण प्रत्यक्षामध्ये मात्र तुम्हाला असं दिसेल की पूर्वी एक कोटीत एक रोजगार, मी सोपं करायला सांगतोय, एक कोटीत एक एक रोजगार तयार होत असेल तर आता दहा कोटीमध्ये एक रोजगार तयार होतोय.
हां.
म्हणजे झालंय असं की गुंतवणूक वाढली आहे आणि रोजगार कमी होतोय. दुसरा भाग असा आहे की एक रोजगार ज्या वेळेला निर्माण होतो नवा, त्यावेळेला जुन्यातले अनेक दहा वीस रोजगार निघून जातात. म्हणजे समजा नायकेचं जर का हे आलं, प्रॉडक्ट आलं बाजारामध्ये, तर गेल्या पंचवीस वर्षात तुम्हाला असं दिसेल की उत्तर प्रदेशपासून आंध्र प्रदेशपर्यंत हजारो चर्मकारांना त्यांचा व्यवसाय गुंडाळावा लागलेला आहे. तुम्ही बटाट्याची चिप्स करणारी ती कुठली पेप्सिको कंपनी, ती आल्यानंतर आपल्याला असं दिसेल की घरोघरी जे छोटे छोटे उद्योग आहे करणारे आहेत त्यांचा रोजगार हळूहळू जायला लागतो.
डबे, हां.
तुम्हाला असं दिसेल की कोल्हापूरसारख्या गावामध्ये सोडा वॉटरवाले छोटे छोटे दुकानं आहेत, सोडा जर का मोठ्या कंपनीचा आला, म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा आहे की रोजगार वाढतो आहे अंबानी, अदानी, अंबानी आणि परकीय कंपन्यांमुळं, हा भ्रम आहे.
तिथे ज्यावेळेला दहा लोक रोजगारात येतात त्यावेळेला बाहेरचे शंभर रो बेरोजगार केले गेलेले असतात. आणि म्हणून मगाशी मी उल्लेख केला तसा पंचेचाळीस वर्षात सर्वाधिक बेरोजगारी भारतामध्ये दिसती आहे. जोहान रुपर्ट नावाचा जगातला एक मोठा विलासवस्तूंचा सम्राट आहे, लक्झरी गुड्सचा टायकून म्हणतात, तो दोन हजार पंधरामध्ये त्यांना असं म्हटलं होतं की मला रात्र रात्र झोप लागत नाही, कारण ज्या प्रकारची संरचनात्मक बेरोजगारी आपण जगात निर्माण करतो आहोत त्याचा स्फोट झाला तर काय होईल, हे एक भांडवलदारच जागतिक पातळीवर बोलतोय. त्यामुळे ही र ही बेरोजगारी तात्कालिक नाही आहे, ही शेतीमध्ये आहे, ही उद्योगात आहे. नवीन तंत्रज्ञानामुळं बेरोजगारी वा तात्पुरती रोजगार वाढताना दिसतो, पण बेरोजगारी पण वाढते. आणि आता तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सची जी चर्चा आहे, लेखकांपासून कलाकारांपर्यंतचे लोक बेरोजगार होतील ही चर्चा आहे. त्यामुळे भांडवलदार आले आणि भांडवल आलं की रोजगार येतो ही अंधश्रद्धा आहे. एकेकाळी ते खरं होतं, पण आता भांडवल केंद्री आणि तंत्रज्ञान केंद्री विकास होत असल्यामुळे बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर वाढते. परवाच अमर्त्य सेनने सुद्धा याचा उल्लेख केला. सर्वात महत्त्वाचा प्रश्न बेरोजगारीचा आहे, जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ आहेत ते. त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न तुमच्या निर्मला सीतारामनचे जे मिस्टर आहेत परकाला प्रभाकर राव, त्यांनी सुद्धा मांडले. म्हणजे सगळे शहाणे अर्थतज्ञही सांगतायत, पण लोक ह्या भ्रमात आहेत की अच्छे दिन आने वाले आहे, सगळ्यांना रोजगार मिळणार आहे. दोन कोटी रोजगार दरवर्षी प्रमाणे गेल्या दहा वर्षात वीस कोटी लोकांना रोजगार मिळायला पाहिजे होता.